सुखाची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते संत, नाना संतोषाचे मूळ ते संत. श्री संत बाबा महाराजांचा जन्म 3 ऑगस्ट 1925 रोजी वर्धा जिल्ह्यातील आर्वी गावच्या एका धर्मशील आणि प्रतिष्ठित जोशी घराण्यात झाला. श्री बाबांचे वडील प्रभाकर भारदस्त व्यक्तिमत्वाचे, अत्यंत सत्वशील आणि निस्सीम दत्तभक्त होते. त्यांचे पंजोबा योगीराज श्री काशीनाथ पंत हे एक तपस्वी पुरुष होते. त्यांचाच आध्यात्मिक वारसा श्री बाबांना लाभला. माचनूरचे बाबा मोरेश्वर, हाच आमचा एकच ईश्वर, अवताराची जणू ज्ञानेश्वर, आला जवळी पंढरपूर, आला जवळी पंढरपूर. वर्ण सावळा शोभे सुंदर कांतीवर तेज अपार, शुभ्र वस्त्र अंगावर अन केस रुळती मानेवर, अन केस रुळती मानेवर. असे आनंदाचे स्थळ असलेली आपली भारतभूमी, ज्ञानाच्या प्रकाशात रमलेला आपला भारत देश, ज्ञानसंपन्न वैराग्यशाली संतांच्या वास्तव्याने पुनीत झालेला आपला भारत देश. भारतातील विविध प्रांतातील असलेली संत परंपरा अवघ्या मानवजातीच्या कल्याणपथावरील दीपस्तंभ आहे. आपला महाराष्ट्र या बाबतीत जरा जास्तच भाग्यशाली म्हणावा लागेल. महाराष्ट्राला हे जे संत वैभव प्राप्त झाले, यामुळेच कदाचित या प्रांताला महाराष्ट्र नाव असे प्राप्त झाले असावे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, छोट्या खेडेगावातही महान संत होऊन गेले. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, असे सांगून संतांनी माणूस घडविला. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म अमंगळ या शिकवणीतून समाज घडविला. मराठा तितुका मिळवावा या उपदेशातून राष्ट्र घडविला. मोक्ष स्त्रिया अलंकृत ऐसे हे संत श्रीमंत, ऐसे हे संत श्रीमंत. जीव दरिद्री असंख्यात नृपती केली, नृपती केली. जे त्रैलोकी नाही दान ते करीती संत सज्जन, ते करीती संत सज्जन. त्या संतांचे महिमान काय म्हणून वर्णावे, काय म्हणून वर्णावे. खरंच संत महिमा वर्णन कसा करावा? ऐसी कळवळ्याची नाती करी लाभविणी प्रीती, करी लाभविणी प्रीती. असे प्रेममूर्ती असलेले संत, संतांच्या जीवनाचा मागोवा तरी कसा घेणार? त्यांच्या जीवनाचा जितका वेध घ्यावा तसं तसं त्यांच्या जीवनातील असंख्य पैलूचे दर्शन आपल्याला घडते. लेखन, प्रवचन आणि साधना सप्ताद्वारे श्री बाबांनी भाविकांना मार्गदर्शन केले. कर कृपा एवढी देवा, योग्य नित्य तव व्हावा, दे अक्षय प्रेमळ भावा, तो भक्ती सुखधन ठेवा, तो भक्ती सुखधन ठेवा. हो सत्संगावन विसंग, मती राहो शांत अभंग, हो अविरत तव पदसेवा, दे वर्धाची मज देवा, दे वर्धाची मज देवा. पूजनीय बाबा म्हणतात, भक्ताच्या भक्तीचा बोध शब्दाच्या माध्यमातून करून घेण्याची गरज परमेश्वराला नाही, कारण तर तो शब्दनिर्मितीचा परमेश्वराला पक्का असतो.